वाफेवरची वडी बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण कोथिंबीर स्वच्छ निवडून धुवून या पद्धतीने चिरून घेतलेली आहे. इकडे आपण यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि थोडेसे शेंगदाणे यामध्ये थोडंसं पाणी घालून या पद्धतीने बारीक केलेलं आहे. त्याचबरोबर आपण इकडे बाजरीचं पीठ आणि ही चिरून ठेवलेली आपली कोथिंबीर यामध्ये आता आपण घालून घेत आहोत. हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसणाचं जे आपण वाटण बनवून ठेवलं होतं ते, आणि त्याचबरोबर आपण इथे घालतोय बाजरीचं पीठ. तर इथे काही जण बाजरीचं पीठ न वापरता चण्याच्या पिठामध्ये पण करतात, परंतु आम्हा सर्वांना बाजरीच्या पिठातील ह्या वड्या खूप आवडतात. तुम्हीही या पद्धतीने करून बघा, खूप टेस्टी बनतात. यानंतर आपण हे सर्व चवीनुसार मीठ घालून छान या पद्धतीने आपण याचं गोळा बनवून घेतलेला आहे, कारण की आपल्याला इथे वड्या बनवायच्या आहेत, त्यामुळे आपल्याला जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको. या पद्धतीने आपण हे कोथिंबीरीसाठी हे पीठ या पद्धतीने मळून घेतलेलं आहे, एकदम छान एकजीव करून. यानंतर मी इकडे गॅसवरती कढई ठेवलेली होती आणि त्यामध्ये पाणी घालून मी या चाळणीमध्ये वाफवलेल्या वड्या बनवणार होते, त्यामुळे मी तिला तेल लावून घेतलेलं होतं आणि या पद्धतीने मी येथे वडी बनवून घेतलेली आहे आणि यामध्ये आता मी ठेवून देत आहे. तर छान खाली पाण्याची वाफ होऊन आपल्या वड्या एकदम मंद गॅसवरती आपण इथे शिजण्यासाठी ठेवलेल्या आहे आणि इथे मी सर्व वड्या करून घेतलेल्या आहे. यानंतर आपण यावरती झाकण ठेवून छान 20 ते 25 मिनिटांसाठी ह्या वड्या आपण शिजून देणार आहोत, अगदी कमी गॅसवरती. तर तुम्ही इथे बघू शकाल आपल्या वड्यांचा कलर अगदी चेंज झालेला आहे आणि आपली वडी येथे पूर्णतः शिजलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकाल मी सुरीच्या साहाय्याने चेक करत आहे, तर छान मस्त आपल्या वड्या इथे शिजून तयार झालेल्या आहे. यानंतर मी वड्या सुकण्यासाठी आणि थंड होण्यासाठी ठेवल्या होत्या. थंड झाल्याच्या नंतर मी या पद्धतीने छान मस्त काप करून घेतलेले आहे. आता आपण हे काप तळू पण शकतो किंवा तव्यावरती आपण फ्राय पण करू शकतो. तर मी येथे हे काप फ्राय करणार आहे. तर छान तव्यावरती अगोदर तेल घालून घेतलेलं होतं, नंतर या पद्धतीने वड्या मी दोन्ही बाजूने खरपूस भाजून घेणार आहे. खूप झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे आणि खाण्यासाठी एकदम चविष्ट. तर या पद्धतीने खरपूस वड्या आपल्या येथे भाजून झालेल्या आहे. आता मी एका डिशमध्ये काढून घेतलेले आहे. तर या पद्धतीने आपले कोथिंबीरीची वडी वाफळलेली बनवून तयार झालेली आहे.